नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मिक्स धान्यांची भाकरी. तर मिक्स धान्यांची भाकरी ही सर्व आजारांवरती रामबाण अशी उपाय आहे. तर ज्यांना वजन कमी करायचं आहे, डायबिटीज आहे, त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ही भाकरी आहे. तर आज आपण ही भाकरी बनवण्यासाठी काही आपण धान्य घेतलेले आहेत. तर मी ज्वारी घेतले, मी एका डब्याच्या सहाय्याने हे सर्व धान्य घेतले. ज्वारी घेतली, नाचणी घेतली, हिरवे आपले मूग घेतलेत, हरभरा घेतला आहे आणि तांदूळ घेतले. जे पण आपल्याला धान्य आवडत असेल ते आपण मिक्स करून घेऊ शकता. तर असे 5 प्रकारचे मी धान्य घेतले, तांदूळ घेतले, ज्वारी, नाचणी आणि सर्व हे जे धान्य आहे हे सर्व एकत्र करून आपल्याला दळून आणायचं आहे. तर सर्व धान्य जे आहे ते दळून आणले. आता थोडंसं कोमट पाणी करून किंवा नॉर्मल पाणी घेऊनसुद्धा तुम्ही भाकरीचं जे पीठ आहे कणिक ते मळू शकता. सर्व कणिक व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचे. थोडं थोडं पाणी ॲड करत सर्व कणिक आपल्याला मळून घ्यायचे. जेवढी आपण कणिक मळू तेवढी छान अशी भाकरी ही तयार होते. आणि ही भाकरी रोज जरी एक भाकरी खाल्ली तरी पण याच्यामुळे जे पण आपले रोग वगैरे आहेत ते दूर होतात आणि वजन कमी करण्यासाठी पण खूप ही उपयुक्त आहे. याच्यामुळे जे आपल्या शरीराच्या म्हणजेच हड्ड्या वगैरे आहेत त्या स्ट्रॉंग बोन्स जे आहेत ते आपले स्ट्रॉंग राहतात त्या भाकरीमुळे. तर अशा पद्धतीने भाकरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. सर्व भाकरी आपण बनवून घेतल्यानंतर गॅसवरती तवा ठेवून आपल्याला ही भाकरी टाकून घ्यायची आहे आणि वरतून जे आपल्याला पीठ लागलेलं आहे त्याच्यावरती पाणी टाकून आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला भाकरी करायची आहे. तर ही अशी सुंदर अशी भाकरी आपल्याला रोज एक भाकरी खा आणि आपले सर्व रोग आणि डायबिटीज वगैरे कमी होतो याने. त्याच्यामुळे भाकरी नक्की तुम्ही ट्राय करा. ही बघा कशी टम्म फुगलेली भाकरी आपली छान अशी भाकरी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पण अशी भाकरी नक्की ट्राय करा, खाण्यासाठी खूप छान लागते आणि दिवसामधून एक वेळेस तरी ही भाकरी खा, ज्याच्यामुळे तुमचं डायबिटीज कमी होऊ शकतं, वजन पण कमी होतं आणि खाण्यासाठी पण खूप छान ही भाकरी लागते. याच्यामध्ये तुम्ही भाज्या वगैरे ॲड करूनसुद्धा थालीपीठ वगैरे तुम्ही तयार करू शकता. खूप छान ही भाकरी खूप उपयुक्त आहे आपल्यासाठी, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला आणखी कोणत्या आपल्या चॅनलवरती रेसिपीज बघायला आवडतील.